आम्हाला एकमेकाच्या विचाराचं आदान प्रदान होतं असं ते श्रीमती कुलकर्णी ते आपल्याला प्रज्ञापुरी ज्ञानपीठाला आज मार्गदर्शन करतील.
धन्यवाद. मला इथे येण्याची संधी दिली. सनातन संस्थेच्या माध्यमातून साधना करत आहे, पण मागच्या 3-4 वर्षांपासून गुरुजींच्या माध्यमातून पण पितृदोष निवारणार्थ प्रयत्न करत आहे. तर खूप चांगला अनुभव येत आहे मागच्या 3-4 वर्षांपासून. आणि सुरुवातीपासून साधना करत असल्यामुळे साधनेचं महत्त्व असं लक्षात आलं की म्हणजे नामस्मरण असेल किंवा गुरूंवरची श्रद्धा, ईश्वरावरची, देवावरची श्रद्धा जर असेल तर एक भाग लक्षात आला की आपले प्रारब्धाचे भोग भोगण्याची क्षमता देव आपल्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे निर्माण करतो. म्हणजे आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रसंग येत असतात, आपल्या चढ उतार होत असतात, पण त्यामध्ये पण आपली मनस्थिती स्थिर ठेवण्याचं बळ आपल्याला देव देत असतो. हे मात्र साधनेचं खूप चांगलं महत्त्व काही वर्षांपासून मी अनुभवत आहे आणि ते जास्त दृढ झालं आहे. म्हणजे वाईट प्रसंग घडले तरी पण देवावरची श्रद्धा जेव्हा डळमळत नाही आणि आपण दृढ श्रद्धेने ईश्वर भक्ती करत राहतो तेव्हा देव आपल्याला आणखीन जवळ घेत असतो. हे खूप चांगल्या प्रकारे अनुभवलेलं आहे. त्यामुळे सगळं काही प्रारब्धाचे भोग भोगण्याची क्षमता ह्या साधनेतून आपल्यामध्ये निर्माण होते, हे खूप चांगल्या प्रकारे अनुभवलं. त्यामुळे आपण सगळेच जण साधना करत राहूया अखंड, कितीही अडथळे आले, वैयक्तिक असोत किंवा समष्टीमध्ये असोत, तरी पण सातत्य त्याच्यामध्ये टिकवणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्याला गुरुजी तर नेहमीच मार्गदर्शन करतात हिंदू राष्ट्र आणि धर्म जागृती संदर्भात. तर सध्या काळानुसार सगळ्यात जास्त गरज त्याची निर्माण झालेली आहे. आपण बाहेर समाजात वातावरण बघतो की हिंदू धर्माच्या रक्षणासाठी खूप गरजेचं आहे सध्या आपण सगळ्यांनीच प्रयत्न करणं. तर आपल्याला खूप सहजरित्या हे मार्गदर्शन किंवा हिंदू धर्म जागृतीसाठी आपण काय करायला पाहिजे नेमकेपणाने, तर हे आपल्याला आपल्या गुरुजींच्या माध्यमातून खूप चांगल्या रीतीने आणि खूप सहजतेने उपलब्ध होत आहे. असे अनेक प्रसंग आहेत किंवा घटना आहेत की आपल्याला म्हणजे समजणार पण नाहीत. आपण जर समाजामधले लोक बघितले तर हिंदू धर्मावरचे आघात, देवी देवतांचं विटंबन किंवा वस्त्रसंहिता असेल किंवा मंदिरामध्ये दर्शन कसं घ्यावं, मंदिर रक्षण, त्याचबरोबर लव जिहाद असे अनेक हिंदू धर्मावर वेगवेगळ्या माध्यमातून आघात होत आहेत की समाजातले लोक त्याच्यापासून खूप अनभिज्ञ आहेत, त्यांना माहिती पण नाही आहे की असे आघात असतात आणि ते आपल्या धर्मावर होत आहेत. पण आपल्याला गुरुजींच्या माध्यमातून, हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे हे आघात समजत आहेत, तर ते रोखण्यासाठी आपण आपल्या बाजूने प्रयत्न करणं. हिंदू राष्ट्र तर येणारच आहे भगवंताच्या संतांच्या संकल्पाने, पण त्याच्यासाठी आपण कृष्णाने जसा गोवर्धन पर्वत उचलला तेव्हा गोपगोपींनी काठा लावला, तसं आपण आपलं कर्तव्य म्हणून हिंदू धर्मासाठी
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जगद्गुरु भगवान श्री कृष्ण की धर्म संस्थापक जगद्गुरु भगवान श्री कृष्ण की
जय. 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 जय.
तर अशा पद्धतीने आपण सगळेच धर्मजागृतीसाठी सतत सतर्क राहूया, कार्यरत राहूया. धन्यवाद.
ते खूप.